आमचे परममित्र, अगदी लहानपणापासून आम्ही त्यांच्यासोबत या वारकरी संप्रदायामध्ये आम्ही त्यांच्यासोबत राहिलेलो आहे. त्यांचं खूप मोलाचं अनमोल असं मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळालं. महाराजांचं सांगायचं म्हटलं तर म्हणजे ज्यावेळेस मी पखवाज शिकत होतो त्यावेळेस मला पखवाज नव्हता महाराज. महाराजांनी मला पहिला पखवाज ह्यांनी दिलेला आहे बक्षीस म्हणून. महाराजांचं खूप माझ्यावरती उपकार आहे. माझ्याकडे सुरुवात पहिला पखवाज सुद्धा नव्हता. पहिला पखवाज महाराजांनी मला एक दान म्हणून दिलेला आहे आणि महाराजांचं अतिशय माझ्यावरती ऋण आहे. आणि ज्या ज्या वेळेस महाराज मला बोलवतील त्या त्यावेळेस आम्ही त्यांच्या हाकेला त्या ठिकाणी येतोय. या माळावरती जंगलामध्ये महाराजांनी असं आश्रम केलेला आहे स्वामीजींनी. आणि या कार्यक्रमासाठी सर्व आलेले गुरुजन, अगदी आमचे आदरणीय काजळे महाराज असतील, आमच्या दिंडीचे मालक माऊली महाराज असतील, शिपूरचे महाराज आहेत, अगदी आपले नवनाथ महाराज आहेत, आधी सर्वांचा नामोल्लेख करत नाही, आपले निवासदादा आहेत, सर्वांचं या ठिकाणी उपस्थिती आहे. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम होतोय. थोडं पावसामुळं कार्यक्रमाची व्यवस्था जरा अशी विस्कटलेली आहे, तरीसुद्धा आपण आहे त्या स्थितीमध्ये आपण आपला वारकरी संप्रदाय कुठलीही अवस्था असू दे त्याच्यामध्ये आपण आपला आनंद घेतोय. कारण आपण आषाढी वारीला बघतोय, अगदी पावसामध्ये आपण भजनाचा आनंद घेतोय आणि हे काहीच नाही आहे. आणि एक या ठिकाणी मला वाजवण्यासाठी 5 मिनिटं दिलेली आहे. आमचे गुरुबंधू असतील सर्वजण, आकाश महाराज आहेत, ओम महाराज आहेत, अजित महाराज आहेत, हे सर्वजण आहेत वाजवणारे. फक्त मला एक 5 मिनिटं दिलेली आहेत, मी एक वाजवण्याचा प्रयत्न करतोय. महाराज काय वाजवायचं? ठीक आहे, वाजवणं सुरुवात करतोय मी. एक गणेश स्तुतीपरण वाजवतोय मी आणि वादनाला सुरुवात करतोय. पखवाजाच्या वादनाची सुरुवात गणेश स्तुतीपरण. स्तुतीपरण म्हणजे एखाद्या गोष्टीचं वर्णन असतं. स्तुती म्हणजे आपण एखाद्या गोष्टीची स्तुती करतो, त्या पद्धतीने सर्व देवदेवतांचे स्तुतीपरण आहे. आणि जी ही परण बंदिशी वगैरे आहे ही काय आत्ता निर्माण झालेली नाहीत, हे इंद्रदेवतापासून हे ह्याचं भांडवल आहे आणि त्याचे जे रचना आहेत या देवदेवतापासून आलेले आहेत, ह्या का आत्ता निर्माण केलेले नाहीत. जसं तुकोबारायांचा अभंग आहे, जशी ते अभंग आहे. त्याचप्रमाणे ह्या पखवाजाच्या ज्या रचना आहेत, बंदिश आहेत, ह्या इंद्रदेवदेवतापासून याचे वाजवणे जे होऊन गेलेले आहेत ते भगवान श्री शंकर असतील, गणपती बाप्पा असतील, आपले इंद्रदेव असतील, गणपती, परत अर्जुन असेल, या सर्वांनी ह्या पखवाजाचं वादन केलेलं आहे. नाथ संप्रदायामध्ये गोरक्षनाथांनी सुद्धा पखवाज वाजवलेला आहे. ज्यावेळेस तीर राज्यामध्ये मच्छिंद्रनाथ होते त्यावेळेस त्यांना आणण्यासाठी गोरक्षनाथांनी पखवाज घेऊन त्यांना चलो मच्छिंदर गोरख आहे ह्या वादनातून त्यांना बोलवण्याचा प्रयत्न केला. असे हे वाद्य आहे आणि ह्याला आपणाला बोलवता आले पाहिजे. तशी जशी ह्याची सेवा करेल तसा हा प्रसन्न होतोय. मी या ठिकाणी गणेश स्तुती परण वाजवतोय. गणेश स्तुतीपरण.
लक्ष इकडे राहू दे. हा, माझ्याकडे लक्ष राहू दे.
आधी म्हणतोय मी आणि त्यानंतर वाजवण्याचा प्रयत्न करतोय. थोडं बेस द्या. हा. कत्तिट कथति कथति तानता शिवशंकर सुत उमानंदन सिद्धी विनायक श्री गजानन कत्तिट कथति कथति तगिन दग तिटक तगति गनदा लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगद रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा दिंदा धान तान धान तान धा कतिट तगिन धग तिटक तगति गण लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगद रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा दिन धा किट धान तान तान धा कतिट तगिट धग तिटक तगति गण लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगद रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा. थोडा बेस द्या. धुमा.
Base base base.
आता हे वाजवतोय पखवाजमध्ये. शिवशंकर सुत जसं ते म्हणतोय त्या पद्धतीने हे वाजतंय का बघा. शिवशंकर सुत कत्तिट कथतिट कतिट तानता शिवशंकर सुत उमानंदन सिद्धिविनायक श्री गजानन कत्तिट कथतिट कतिट तगिन तगि तिटक तगति लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगद रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा दिन धा किट धान तान धान तान धा कतिट तगिट धगि तिटक तगति गण लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगद रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा दिन धा धान तान धान तान धा कतिट तगिट धगि तिटक तगति गण लंबो धर विघ्नेश्वर गणेश गणपती जगद रक्षिका आदि तो प्रणाम धा प्रणाम धा प्रणाम धा.
चेहरा दिसाय पाहिजे, चेहऱ्यावर येता कामा नये ते. हा.